26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनानिमित्त आजच्या तरुण पिढीला महत्त्वाचा संदेश. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन म्हणजे आपल्या देशाच्या संविधानाचे व आपल्या लोकशाही व्यवस्थेचे महत्त्व ओळखण्याचा दिवस. या निमित्ताने आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्याची जाणीव करून देणे अत्यावश्यक आहे. देशाला जागतिक स्तरावर उच्च स्थान मिळवून देण्यासाठी आणि आपली संस्कृती जपण्यासाठी आपण पुढील गोष्टी अंगीकारल्या पाहिजेत. संविधानाचा आदर करा. आपला संविधान हा आपल्या देशाचा आत्मा आहे. त्यातील मूल्यांचा सन्मान करा. समानता, बंधुता, स्वातंत्र्य आणि न्याय यांचे रक्षण करा. आपल्या संस्कृतीचे व पर्यावरणाचे रक्षण करणे. भारतीय संस्कृतीतील विविधता, भाषा, परंपरा आणि कलेचा आदर करा. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करताना आपल्या सांस्कृतिक वारशाचा विसर पडू देऊ नका. पर्यावरण संवर्धन केले पाहिजे. प्लास्टिक टाळा, वृक्षारोपण करा, स्वच्छता मोहीम राबवा आणि निसर्ग संपत्तीचा जपून वापर करा. शिक्षण आणि कौशल्य विकास करून कर्तव्यदक्ष नागरिक होणे. गुणवत्तापूर्ण शिक्षण घ्या आणि नव्या तंत्रज्ञानात प्रावीण्य मिळवा. देशाच्या प्रगतीसाठी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि संशोधनावर भर द्या. नियमांचे पालन करा आणि देशाच्या विकासात योगदान द्या. मतदानाचा योग्य वापर करा आणि भ्रष्टाचारापासून दूर रहा. नवीन तंत्रज्ञान आणि नवउद्योजकता वाढवणे. आपल्या कल्पकतेचा उपयोग करून नवीन तंत्रज्ञानावर आधारित उपक्रम सुरू करा. जागतिक स्तरावर भारतीय ब्रँड्स उभे करण्याचा प्रयत्न करा. देशभक्ती कृतीतून दाखवा. देशभक्ती ही केवळ शब्दात नसावी, तर कृतीतून दिसली पाहिजे. आपल्या क्षेत्रात सर्वोत्तम कामगिरी करून देशाचे नाव उज्ज्वल करूया. तरुणाईची एकता. देशाच्या भविष्याचा कणा म्हणजे एकत्रित आणि संघटित तरुण पिढी. देशासाठी एकत्र काम करायला पाहिजे. एकत्रित प्रयत्नांनी देशाला उन्नतीच्या शिखरावर पोचविले पाहिजे. योग आणि अध्यात्माचा स्वीकार. आपली प्राचीन योग आणि आध्यात्मिक परंपरा जागतिक स्तरावर पोहोचवली पाहिजे. या माध्यमातून भारताला सांस्कृतिक आणि वैचारिक मार्गदर्शक म्हणून सिद्ध करणे. माझ्या विचारांचे तात्पर्य. आपल्या प्रयत्नामुळेच भारत एक मजबूत, प्रगत आणि सुसंस्कृत देश बनेल. आपला देश, आपले कर्तव्य आणि आपली संस्कृती यांचा सन्मान ठेवलाच पाहिजे आणि त्यासाठी अहोरात्र काम केले पाहिजे. आपला देश आपल्याकडून खूप अपेक्षा ठेवतो, त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे.
कृपया हे भारताचे संविधान वाचा व आपल्या जीवनात लागू करा.
अवघ्या जगाला मार्गदर्शक ठरणाऱ्या भारतीय लोकतंत्राचा प्रजासत्ताक दिन चिरायू होवो. जय हिंद, जय भारत.